अशा रखरखत्या तापत्या उन्हामध्ये थंडगार पेयसोबतच खूप साऱ्या न्यूट्रिशन्सनी भरलेली पोटभरीची रेसिपी जर खायला मिळाली ना तर मनही भरतं आणि पोटही भरतं. बऱ्याच वेळा काय होतं की लहान मुलं फळं खायला कंटाळा करतात, तर ही रेसिपी अगदी त्यांच्यासाठी परफेक्ट आहे. लहान मुलंच नाही तर मोठ्यांसाठी सुद्धा खूप साऱ्या न्यूट्रिशन्सनी भरलेली ही रेसिपी आज आपण आपल्या किचनमध्ये बनवणार आहोत. नमस्कार, मी तेजू आणि तेजू विलेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्हाला रेसिपी नक्की आवडेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला मग वेळ न वाया घालवता रेसिपीला लगेच सुरुवात करूया. थंडगार टेस्टी हेल्दी रेसिपी बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला लागणार आहे अर्धा लिटर दूध. अगदी परफेक्ट मेजरमेंट घेऊन मी रेसिपी बनवते आहे. तर या ठिकाणी तुम्ही गाईचं, म्हशीचं किंवा डेअरीवरनं दूध आणलं तरीही चालेल, फक्त मापाने अर्धा लिटर दूध आपल्याला लागणार आहे. रेसिपी मी चार जणांसाठी बनवते आहे. जर तुम्हाला जास्त लोकांसाठी बनवायची असेल तर रेसिपीमध्ये जेवढेही मेजरमेंट आहेत ना ते वाढतील आणि त्यानुसारच पूर्ण साहित्याची मापंसुद्धा वाढतील. सर्व साहित्याची मापं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून दिली आहे, तुम्ही चेक करू शकता. तर इथे मी एका कढईमध्ये अर्धा लिटर दूध घेतलेलंच आहे आणि दुसरीकडे एका वाटीमध्ये अर्धा कप दूध घ्यायचं आहे. दूध नॉर्मल टेम्परेचरचं घ्यायचं आहे, थंड दूध घ्यायचं आहे, डायरेक्टली गरम किंवा कोमट दूध अजिबात घ्यायचं नाही. तर या दुधामध्ये आपलं एक साहित्य टाकायचं आहे, ते म्हणजे कस्टर्ड पावडर. आता कस्टर्ड पावडर कोणत्याही किराणा दुकानामध्ये अगदी इझिली वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये मिळते. तर इथे मी स्ट्रॉबेरी फ्लेवरमध्ये कस्टर्ड पावडरचा वापर करते आहे. दोन चम्मच आपला कस्टर्ड पावडर टाकायची आहे आणि छान असा पातळ असा घोल तयार करून घ्यायचा आहे. त्यामध्ये गाठी किंवा लम्स अजिबात नकोय. जर तुम्ही इथे गरम दुधाचा वापर केला ना तर कस्टर्ड पावडरमुळे त्यामध्ये गाठी बनतील आणि व्यवस्थित घोल तयार होणार नाही. तर अशा प्रकारे मस्त असा पातळ घोळ तयार करून घ्यायचा आहे. या कस्टर्ड पावडरला अतिशय छान चव असते, त्यामुळे तुम्ही ही पावडर नक्की टाका. जर तुम्हाला ही टाकायची नसेल किंवा तुमच्याकडे उपलब्ध होत नसेल तर तुम्ही दूध पावडर टाकली तरीही चालेल. फक्त दूध पावडर दोन चम्मचच्या ऐवजी तीन चम्मच तुम्ही या ठिकाणी वापरू शकतात. आता गॅस ऑन करायचा आहे आणि गॅसच्या मीडियम फ्लेमवर अर्धा लिटर दूध एका जाड तळाच्या भांड्यामध्ये टाकून दूध छान प्रकारे गरम करून घ्यायचं आहे. डायरेक्टली गॅसची फ्लेम हाय करू नका, लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला दूध छान प्रकारे गरम करून मस्त असं उकळवून घ्यायचं आहे. पाच ते सहा मिनिटे दूध छान प्रकारे उकळलं गेलं की मग आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. जोपर्यंत दूध छान प्रकारे उकळत नाही तोपर्यंत आपल्याला हे दूध उकळते की नाही याची वाट बघायची आहे आणि दूध छान प्रकारे पाच ते सहा मिनिटांपर्यंत मस्त असं दणकवून उकळून घ्यायचं आहे.
आणि दूध छान प्रकारे उकळलं की लगेच गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि कस्टर्ड पावडरने बनवलेलं दूध थोडं थोडं टाकत एका हाताने लगेच आपल्या चम्मचच्या साहाय्याने चाळत राहायचं आहे. जर तुम्ही चम्मचच्या साहाय्याने चाळलं नाही तर कस्टर्ड दुधाने या दुधामध्ये लगेच गाठी बनतील आणि छान असं दाटसर मिश्रण तयार होणार नाही, गाठी होतील आणि त्यामुळे दूध खराब होईल. तर थोडं थोडं मिश्रण टाकायचं आहे आणि एका साईडने लगेच आपल्याला चाळायचं आहे, जेणेकरून पूर्ण दुधामध्ये कस्टर्ड पावडरचं मिश्रण व्यवस्थित मिक्स होईल. हळुवारपणे आपल्याला पूर्ण दुधाचं मिश्रण टाकून द्यायचं आहे आणि दुधामध्ये ही कस्टर्ड पावडर व्यवस्थित मिक्स करायचं आहे. लक्षात घ्या, गॅसची फ्लेम आपल्याला हाय करायची नाही आहे, अगदी लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला ही रेसिपी बनवायची आहे. तर बघा, अशा प्रकारे पूर्ण आपण कस्टर्ड पावडरचं दूध टाकून दिलं आहे आणि दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला सहा ते सात मिनिटे मीडियम फ्लेमवर छान प्रकारे शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून कस्टर्ड पावडरमधील जेवढाही कच्चापणा असेल तो पूर्ण निघून जाईल आणि छान फ्लेवरचं दूध तयार होईल. ह्या उकळत्या मिश्रणामध्ये तुम्ही केसरचे पाच ते सहा धागे टाकू शकतात किंवा व्हॅनिला इसेन्स, वेगवेगळ्या फ्लेवरचे इसेन्स असतात ते सुद्धा तुम्ही दोन ते तीन थेंब टाकू शकतात. रेसिपी अजून चविष्ट बनण्यासाठी, गोड येण्यासाठी साखर वापरलेली आहे. जो चहा पिण्याचा आपला कप असतो ना रेग्युलर, तो अगदी सपाट भरलेला मी घेतलेला आहे आणि साखर आपण या ठिकाणी टाकायची आहे. जर तुम्ही साखरेऐवजी किसलेला गूळ टाकला तरीही चालेल, त्याऐवजी खडी साखर टाकली तरीही चालेल. आता साखर पूर्णपणे मीडियम फ्लेमवर मस्त अशी विरघळून घ्यायची आहे आणि साखर विरघळली गेली की परत आपल्याला पाच मिनिटांपर्यंत हे मिश्रण छान प्रकारे शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून साखरमधील जेवढाही गोडीपणा असेल ते या मिश्रणामध्ये व्यवस्थित उतरेल आणि कॅरमलाइजसारखं आपल्याला चव येईल. तर अशा प्रकारे छान प्रकारे मिश्रण तयार झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता चम्मचलासुद्धा मस्त असं कोट झालेलं आहे. याचीच निशाणी आहे की आपलं जे कस्टर्ड दूध आहे ते छान प्रकारे शिजलेलं आहे आणि मस्त अशी त्याला ग्रेव्हीसुद्धा आली आहे. आता गॅस ऑफ करायचा आहे आणि हे मिश्रण पूर्णतः गार होऊ द्यायचं आहे. जेमतेम बोट बुडेल एवढं कोमट करायचं आहे आणि नंतर अगदी फ्रीजमध्ये चिल्ड होईपर्यंत हे मिश्रण मस्त असं गार करून घ्यायचं आहे. कस्टर्ड दूध गार होईपर्यंत काही फळं कट करून घेऊया. त्यासाठी मी आवडती फळं घेतलेली आहेत, त्यामध्ये काही ग्रेप्स घेतले आहेत म्हणजेच द्राक्ष. तुम्ही या ठिकाणी हिरवे द्राक्ष किंवा काळे द्राक्ष दोघांचाही वापर करू शकतात. काही सफरचंद, चिक्कू, स्ट्रॉबेरी आणि डाळिंबसुद्धा घेतले आहे. तुमच्या आवडती फळं जेवढेही असतील तेवढेसुद्धा तुम्ही ॲड करू शकतात. सर्व फळं मी बारीक चॉप करून घेतले आहेत आणि त्यासोबतच काही ड्राय नट्स म्हणजेच काजू, बदाम, पिस्ता असे प्रकारे छान बारीक चॉप करून घेतले आहेत. आता बघा, फ्रीजमध्ये दूधसुद्धा मस्त चार ते पाच तासानंतर अगदी चिल्ड गार झालेलं आहे. तुम्ही हे दूध रात्री बनवून ठेवलं ना तरीही चालेल आणि दुसऱ्या दिवशी अशा प्रकारे फळं ॲड केली तरीही चालेल.
तर अशा प्रकारे दूध मस्त असं चिल्ड गार झालं आहे आणि पूर्ण फळं चॉप केलेली आपण टाकून देणार आहोत. तुम्हाला जेवढेही फळं आवडतील, तुमच्या मुलांना जेवढेही फळं आवडत असतील ना, ते फळं तुम्ही चॉप करून टाकू शकतात. आता पूर्ण फळं टाकल्यानंतर आपलं हे मिश्रण छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. फळांमधील जेवढेही न्यूट्रिशन्स असतील, दुधामधील जेवढंही कॅल्शियम असेल ते पूर्ण एकत्र येतं आणि आपल्या लहान मुलांना तसेच मोठ्या माणसांना याचा न्यूट्रिशनचा पूर्ण फायदा शरीरास मिळतो आणि पोटभरीचा सुद्धा एक रेसिपी तयार होते. तसेच जिभेलासुद्धा छान चव लागते आणि पोटसुद्धा मस्त असं भरतं. आता पूर्ण मिश्रण मस्त एकत्र झालं आहे, एकजीव झालं आहे. आता यावर काही गार्निशिंगसाठी चार ते पाच केसरचे धागे, थोडेसे काही मी फळं आवरून ठेवले होते, थोडेसे गार्निशिंगसाठी थोडेसे सफरचंद, चिकू आणि काही डाळिंब, स्ट्रॉबेरी अशा प्रकारे मी गार्निश करून दिलेला आहे. त्यानंतर काही ड्राय नट्स चॉप केलेले मी ते सुद्धा वरून गार्निश करते आहे. तुम्ही यावरून चॉकलेटचे फ्लेवर म्हणजे चॉकलेट सिरप, स्ट्रॉबेरी सिरप असे सुद्धा गार्निश करू शकतात. तर आजची ही साधीसुधी पण अगदी डेलिशियस न्यूट्रिशन्सने भरलेली रेसिपी आपली रेडी झालेली आहे. बऱ्याच वेळा लहान मुलं शाळेतून येतात, दमून थकून उन्हामुळे ते थकून जातात आणि त्यामुळे ते जेवण करत नाही, कंटाळा करतात जेवणासाठी. तर त्यांची आवडती अगदी आईस्क्रीम फ्लेवरची ही रेसिपी तुम्ही त्यांना नक्की ट्राय करा, त्यांना नक्कीच आवडेल. शिवाय पोटभरीचं सुद्धा न्यूट्रिशनयुक्त ही रेसिपी आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक तर नक्कीच करा. जर तुमच्या मुलांना वेगवेगळ्या फ्लेवरचे चॉकलेट्स आवडत असतील ना, तर अशा प्रकारे चॉकलेट सिरपसुद्धा तुम्ही गार्निश करून त्यांना अट्रॅक्ट करू शकतात. Thanks for watching.